नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. जळगाव जिल्ह्यात एरंडोल तालुक्यात पद्मालय नावाचं एक जुनं खूप ऐतिहासिक असं आध्यात्मिक ठिकाण आहे. हे दुसरा बाजीराव पेशवा यांच्या काळापासून हे गणपतीचं ठिकाण म्हणून जरी प्रसिद्धीला आलेलं असलं तरी त्याच्या आधीसुद्धा पद्मालयचं एक चक्रनगरी, जे आज एरंडोल शहर झालेलं आहे, त्याला पूर्वी एक चक्रनगरी असं म्हटलं जायचं, याचं एक ऐतिहासिक महत्त्व आहे. आणि ह्या ऐतिहासिक ज्या आपले ठिकाणं आहेत, वास्तू आहेत, यांना मग पुढे दंतकथा जोडतात आणि ह्या दंतकथांना जास्त महत्त्व येतं. त्यातली एक जी दंतकथा आहे ती मध्य भारताचा जो पट्टा आहे, म्हणजे कोकणापासून ते अगदी मध्य प्रदेश आणि पलीकडे असा जो भारताच्या नकाशामधला जर मधला पट्टा आपण बघितला तर या पट्ट्यामध्ये भीमकुंड नावाचा एक कन्सेप्ट आपल्याला दिसतो. आणि मग भीमाने हे केलं, पांडवांनी असं केलं, या राक्षसाला मारला, अशा प्रकारच्या दंतकथा ह्या आपल्याला आढळून येतात, या सगळ्या जागेंशी जोडलेल्या आढळून येतात. मग तुम्ही चिखलदऱ्याला जा, मेळघाटात किंवा मध्य प्रदेशात काही ठिकाणं आहेत तिथे देखील हे असे भीमकुंड आहेत आणि तिथे पांडवांशी या जोडल्या गेलेल्या आहेत. आणि आपण इतिहास जर जोडला आपण की हे का असं जोडलं गेलं, विष्णूने असं केलं, पांडवांनी असं केलं, तर आह साळुंके वगैरे या लोकांनी जे एक्सप्लेन केलं आहे की याच्यामध्ये मागचा कुठला तरी इतिहास पुसून टाकायचा आणि नव्याने काहीतरी सादर करायचं आणि ते रूढ करायचं. याच्यामध्ये ही एक त्यावेळी ब्राह्मणी जी संस्कृती आली, ब्राह्मणी जे लिटरेचर आलं, त्यांचा तो तो प्रकार होता, त्यांची ती प्रथा होती आणि ती आजही दिसून येते आपल्याला. म्हणजे महात्मा गांधींना किंवा पंडित नेहरूंना त्यांचं कर्तृत्व पुसायचं असेल तर इतिहास बदलून टाकायचा आणि नव्यानेच काहीतरी सादर करायचं. तर त्यातली ही एक जागा आहे पद्मालयची. आणि मला आठवतं मी लहानपणी हे जे आता पाणी वाहतं आहे इथे मी यायचो, आम्ही यायचो उन्हाळ्यामध्ये आणि आमच्या गावापासून जवळच आहे, आम्ही पायी देखील यायचो या डोंगरांच्या बाजूने, बैलगाडीने यायचो. तर इथे फक्त वाळू असायची आणि वाळू कोरली की तिच्यात पाणी निघायचं आणि मी ते पाणी आम्ही प्यायचो, कारण इकडे तेव्हा पाण्याची व्यवस्था नसायची. आता येतानाच्या रस्त्यावर इकडे काही दुकानं आहेत, पाण्याच्या बॉटल्स मिळतात, पाण्याची सोय आहे. बरेच वर्ष झाले त्या गोष्टीला. तर आता हे हा खडक मी तुम्हाला दाखवतो आणि पांढरे जे इथे दिसत आहेत डॉट्स, हा अग्निजन्य खडक आहे. आणि ही जी भीमकुंडाची जी आख्यायिका आहे त्या आख्यायिकेप्रमाणे भीमाने बकासुराला इथे मारलं, तो गाडाभर भात भीम त्याच्यासाठी घेऊन आला होता आणि मग त्याने बकासुराला मारलं आणि भाताचे हे शीतं इकडे तिकडे हे पसरलेत, अशी आख्यायिका आहे. खरं तर हा अग्निजन्य खडक आहे आणि आम्हाला लहानपणी तर हेच सांगण्यात आलं होतं की हा भात उडलेला आहे सगळीकडे आणि इकडे एक कुंड आहे भीमकुंड, इथे भीमाला जेव्हा तहान लागली हे इकडे, मग त्याने आपल्या एल्बोने खुंब्याने खड्डा पाडला आणि त्यातून मग ते पाणी आलं आणि मग तो पाणी प्याला. असं आम आम्ही लहानपणी अगदी भक्तिभावाने हे मानायचो. मग पुढे लक्षात आलं हे सगळं आख्यायिका आहे. तर हे ते भीमकुंड आहे, याला नाव पडलेलं आहे. सो नॅचरल जे इथे नदी वाहते पावसाळ्यामध्ये तिचा हा भाग आहे आणि हा नॅचरल खडक आहे, खडकाचा प्रकार आहे अग्निजन्य. आणि इथे मग हे पिंड वगैरे बसवलेलं आहे, which is very commonly seen in this places. मला या व्हिडिओद्वारे एक मुद्दा अजून एक बिफोर I finish एक मांडायचा होता की या रस्त्याने येताना आणि इथे सुद्धा भीमकुंडावर खूप कचरा आहे, लोकांनी प्लास्टिक टाकलं आहे बघा, विमलच्या तंबाखूच्या पुड्या टाकल्या आहेत, इकडे नारळाची जी साल आहे ती काढून टाकली आहे, घाण केलं आहे, प्लास्टिक टाकलं आहे, कापडं पडली आहेत, असं सगळं पडलं आहे. आणि आपण जरी हिला होली प्लेस म्हणत असू, कुठल्याही तुम्ही मान्यतेने म्हणा, गणपतीची म्हणा किंवा बुद्धाची म्हणा, तर हे असं करणं काही बरोबर नाही. हा फारच कचरा आहे, खूप घाण केलेली आहे लोकांनी. आजच्या जगामध्ये असे हे ॲक्सेप्टेबल नाही. कोणी चपला तुटलेल्या चपला टाकल्या आहेत, कोणी बाटल्या फेकल्या आहेत, कोणी पोतड्या फेकल्या आहेत. तर हे प्रेक्षणीय स्थळांना किंवा धार्मिक आध्यात्मिक स्थळांना व्हायला नको असं माझं मत आहे. हे देखील मी तुम्हाला आव्हान करतो. पण मागच्या महिन्यात, या महिन्यात सुरुवातीला आम्ही लडाखला गेलो होतो, तर तिकडे देखील शिकलेले इंजिनियर डॉक्टर लोक अशा बाटल्या वापरायचे आणि खाली तिकडे हिमालयात सोडून देत होते. तर हे आपण करायला नको अशा प्रेक्षणीय स्थळी, याची आपण काळजी घ्यायला पाहिजे असं मी सगळ्यांना आव्हान करतो. आणि हे भीमकुंड पद्मालय या इकडे व्हिजिट करायला, याच्यावर मी एक लहानसं पुस्तक देखील लिहिलेलं आहे पद्मालय नावाचं, आणि छान इतिहास छान आहे, पण त्या भाकडकथा आणि ज्या मैथॉलॉजिकल स्टोरीज इकडे तिकडे ज्या तयार झाल्या आहेत त्याच्यामध्ये तो इतिहास पुसला गेला आहे. पण it is a very interesting tourist destination, especially मान्सूनमध्ये, हिवाळ्यामध्ये तुम्ही येऊ शकता. I hope you enjoy this. Take care. Bye bye.